तर माझ्यासोबत बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, लय दिवस झाले, लय दिवस झाले अपेक्षा अशी होती की बाबा एकदा परतवाडा ते अमरावती महामार्गाचं रुंदीकरण व्हा आणि या रस्त्यानं ट्रॅफिक व्हाय का काय होय बाबा, याचं काहीतरी करा ना.
आपण 124 कोटी भूसंपादनासाठी मंजूर केले. या शहराच्या पूर्ण रिंग रोड, पूर्ण बायपास, पहिल्यांदा तालुक्या पातळीवर एवढा मोठा बायपास आपण करतो आहे, ज्याची किंमत 1200 कोटी राहील अंदाजित, कमी जास्त असू शकतं कारण त्याची लांबी पाहून. आणि याचं भूसंपादनासाठी आता बजेटमधून 124 कोटी रुपये आपण आणलेले आहे. आणि त्याचसोबत हा 100 कोटीचा म्हणजे चांदूर बाजार नाका ते वाघामातापर्यंत हा पूर्ण कॉन्क्रिटीकरण, याचं रुंदीकरण हे पण आता मंजूर आहे. याचंही काम डिसेंबरपर्यंत होईल. त्याचा अखेरीचा एस्टिमेट आपण करतो आहे. 26 तारखेला सगळ्या यंत्रणेसोबत बैठक होईल आणि हे 100 करोड रुपये चांदूर बाजार नाक्यापासून तर वाघामातापर्यंत वेगळे आणि ते 700, 800, 1200 कोटीपर्यंत बायपास हा इथं निर्माण केला.
म्हणजे आपल्या शहरातली जे वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे याच्यावर सोल्युशन
जास्त निघालच आहे. लोकांना पैसे भेटणार, एकदम सुंदर असा बायपास आपण करणार आहोत. याच्यात चारही बाजूनं सगळे मोठे वाहनं चारही बाजूनं जाईल आणि मधातला हा पूर्ण रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण करतोय 100 कोटीचा.
तर ठीक आहे. तर हे होते बच्चूभाऊ कडू. परतवाडा शहरातून ज्या पद्धतीनं ट्रॅफिकची लय मोठी अडचण जाते, या साऱ्यावर मार्ग काढण्यासाठी या दोन्ही रस्त्याचा आता लय मोठा रस्ता होणार आहे, म्हणजे एकदम पुण्या मुंबई सारखा रस्ता परतवाडा शहरातून होणार आहे. याशिवाय हे लोक इकून येतात की नाही चिखलदऱ्यासाठी, शहरात सारा धांगडो करतात, येईले आता डायरेक्ट बायपास राहील. तिकडच्या धुऱ्यान तुम्ही चालले जा, बहिरमले जायचं असेल तर तिकूनच जा, चिखलदरा जायचं असेल तिकून जा. म्हणजे शहरातली वाहतूक कोंडी तोडण्यासाठी हा लय मोठा प्रयत्न आहे. इतक्यानं काय होईल की शहरातल्या ज्या ज्या लोक जागा जातील, जशी समृद्धी महामार्गाचे जागा गेले लोकांना भाई पैसे भेटले, तसेच पैसे या ठिकाणी भूसंपादन ज्याचं ज्याचं जागा जातील, येले गप गप पैसा भेटणार आहे. त्या माध्यमातून बच्चू भाऊचं असं म्हणणं आहे की अचलपूर परतवाडा शहराचा विकास व्हायसाठी आपण हा पुरेपूर प्रयत्न करत आहोत.